नमस्कार, only education फक्त शिक्षण यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण महादीप या पुस्तकामधले जोडशब्द पाहणार आहोत. तर चला पाहूया जोडशब्द कशाला म्हणतात. मराठीत काही शब्दांची पुनरावृत्ती होऊन जोडशब्द तयार होतो. उदाहरणार्थ समोरासमोर, लाले लाल, भारंभार, हळूहळू, गडगडाट, कटकट, धडधड, फडफड, मुळूमुळू, धाडधाड, कणकण इत्यादी. काही वेळा पहिल्या शब्दांच्या अर्थाचा शब्द जोडून येतो. उदाहरणार्थ ओढाताण, आसपास. काही वेळा दुसऱ्या शब्दातील फक्त एखादी अक्षर बदलते. उदाहरणार्थ उपास तापास, थाटमाट, अर्धा मुर्दा. तर काही आपण जोड शब्द पाहूया. अक्कल हुशारी, उरला सुरला, काबाड कष्ट, गड किल्ले, अगळपगळ, एकटा दुकटा, कामधंदा, गडेकोट, अचकट विचकट, ऐसपैस, कामकाज, गणगोत, अदलाबदल, ऐश आराम, कायदे कानून, गल्लीबोळ, अधूनमधून, ओढाताण, कावरा बावरा, गाजावाजा, अमीर उमराव, ओबडधोबड, काळवेळ, गाठभेट, अवतीभोवती, औरस चौरस, काळा सावळा, गुरेढोरे, अळमटळम, अंगत पंगत, कांदा भाकरी, गोडधोड, अकराळ विक्राळ, उच्च नीच, किडूक मिडूक, गोडी गुलाबी, अर्धा मुर्दा, अंधाधुंदी, क्रियाकर्म, गोरगरीब, अकांडतांडव, कडी कोयंडा, कुजबूज, गोरामोरा, आगत स्वागत, कडेकपारी, केरकचरा, गोरा गोमटा, आडपडदा, कडेकोट, कोडकौतुक, गोळाबेरीज, आसपास, कज्जे खटले, कोर्ट कचेरी, घरदार, आडवा तिडवा, कच्ची बच्ची, खबरबात, चठ्ठा मठ्ठा, आंबट चिंबट, कपडा लत्ता, खर्च वेच, चढ उतार, इडापिडा, करता सवरता, खाडाखोड, चारा पाणी, उघडा वाघडा, करारमदार, खाच खळगे, चालढकल, उघडा बोडका, कागदपत्र, खानाखुना, चिट्टी चपाटी, उपास तापास, काटकसर, खेडोपाडी, चार चौघे, उधळमाधळ, कानाकोपरा, ख्याली खुशाली, चिटपाखरू, उधार उसनवार, कापड चोपड, खेळ खंडोबा, चीज वस्तू, चुगली चहाटी, थातूर मातूर, पाचपोच, मागमूग मागमूग, चुपचाप, थांगपत्ता, पाटपाणी, मानपान, चूकभूल, दगाफटका, पाऊस पाणी, मानमरातब, चेष्टा मस्करी, दमदाटी, पाठपुरावा, माय माऊली, चोळामोळा, दयामाया, पानसुपारी, मारपीट, जमीन जुमला, दंगाधोपा, पालापाचोळा, मारझोड, जवळपास, दंगामस्ती, पाहुणा रावळा, माल मसाला, जडीबुट्टी, दगडधोंडा, पा पाळेमुळे, मीठ भाकरी, जाडजूड, दागदागिने, पूसतपास पुसतपास, मीठ मिरची, जाडाभरडा, दानधर्म, पूजा अर्चा, मुलेबाळे, जाळपोळ, दानापाणी, पे पैसा, मेवा मिठाई, जीर्णशीर्ष, दानागोटा, पै पाहुणा, मोलमजुरी, जीवजंतू, दानावैरण, पैसा अडका, मोडतोड, जुना पुराणा, दिवाबत्ती, पोरेबाळे, मंत्रतंत्र, जेवणखान, दिवसाढवळ्या, पोरे सोरे, रडत खडत, झाडझाडोरा, दीनदुबळा, फाटाफूट, रमत गमत, झाडलोट, दूध दुभते, फौजफाटा, राजे महाराजे, झाडे झुडपे, देवधर्म, कंदफितुरी, रागरंग, टक्केटोणपे, देवघेव, बरे वाईट, रामरगाडा, टिवल्या बावल्या, देवाणघेवाण, बहीण भावंडे, रीतिरिवाज, टंगळमंगळ, धडधाकट, बागबगीचा, रूपरंग, ठाकठीक, धक्काबुक्की, बाजारहाट, रोखठोक, ठावठिकाणा, धष्टपुष्ट, बापलेक, रोगराई, डागडुजी, धनदौलत, बायाबाबड्या बाया बापड्या, लतावेली, डामडोल, धनधान्य, बेलभांडार, लग्नकार्य, तडकाफडकी, धरपकड, बोलभांड, लाकूडफाटा, तारतम्य, धरबंद, बाडबिस्तरा, लाडीगोडी, ताळमेळ, धागादोरा, भाऊबंद, लोळापांगळा, ताळतंत्र, धूमधाम, भाकरतुकडा, लुंगासुंगा, तिखटमीठ, धूळदाण, भाजीपाला, वजनमापे, तोडफोड, ध्यानीमनी, भोळाबाबडा, वृक्षवेली, तोळामासा, नदीनाला, भांडणतंटा, वाडवडील, तेध्रा तिरपीट त्रेधा तिरपीट, नफातोटा, भांडीकुंडी, वास वास्तपुस्त, थकबाकी, नकाकोरा, भीड मु मुरवत, व्रत वै वैकल्य, थट्टामस्करी, नोकरचाकर, भीडभाड, व्यापार उद्यम, थाटमाट, पडझड, मनोमन, शहाणा सुरता, सिक्कामोर्तब, हावभाव, शेजारी पाजारी, हीनदीन, सेठ सा सावकार, हेवा दावा, शेतीभाती, होम हवन, शेतीवाडी, सगळे सोयरे, सणवार, सरमिसळ, सरसकट, सरळसोट, संगतसोबत, सदा सर्वदा, सटरफटर, सती सावित्री, सडा सारवण, सवता सुभा, सल्लामसलत, सही सलामत, साज शृंगार, साजिरा गोजिरा, साधा भोळा, साधासुधा, साधू संत, साफसफाई, सुख शांती, सोने नाणे, सोयर सुतक, सोयरा धायरा, सोक्ष सोक्षमोक्ष, सांगोपान, स्थावर जंगम आणि स्थितावर. अशा प्रकारे आपण <clears throat> काही जोडशब्द पाहिलेले आहेत. Thanks thanks for watching.